तर आम्ही निघालो आता तराळ्यात जायला. पाऊस पडतोय जोरात, ते बघ. एवढी मोठी उडी, एवढी मोठी. उद्या एक स्पेशल माणूस आमच्याकडे येणार आहे. थांबला पाऊस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस पडत होता ना म्हणून जरा थांबली होती, बाहेर जायचं आहे मला. चहाची पात काढायची चहा बनवण्यासाठी. सकाळी सकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे आज. आणि सकाळी सकाळी भिजायचं म्हटलं ना का थोडंसं जरा कंटाळा येतो. आत्ता पाऊस थांबला आहे, पटकन जाऊन चहाची पात आहे ना ती काढून घेते. बाजारात जाऊन येशील ना? ऐकलं काय बाजारात? आज ना कोरा चहा, कारण दूध संपलंय आमच्याकडचं. चला, कोरा चहा पण छान लागतो. ते कोणाच्या बाबांना आवडत नाही ना कोरा चहा. तर चहा पिऊन झाला आणि सगळ्यात आधी काय काम करायला घेतलं तर मागच्या पडवीत आले आणि जे काही छोटी मोठी कामं होती ती करायला सुरुवात केली. आज सगळ्यात आधी चक्की लावायची होती, कारण आदल्या दिवशी लाईटीने थोडासा गोंधळ केला, त्याच्यामुळे चक्की लावायची राहून गेली होती. मी संध्याकाळच्या वेळेस कसं लाईटीचं काही ठिकाणं नसतं, म्हणजे एकदा दुपार होऊन गेली का लाईट कधी पण ये जा ये जा करत असते. त्याच्यामुळे सकाळी उठल्या उठल्या पहिला हे काम करायला घेतलेलं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला एका ताईंची कमेंट आली की ताई चक्कीबद्दल थोडंसं सांगा, म्हणजे कुठल्या कंपनीची चक्की आहे आणि कशी तुम्ही वापरता. तर हा जो प्रॉपर व्हिडिओ आहे ना तो मी तयार केलेला आहे आणि आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर का मागे मागे गेलात तर सगळं तुम्हाला माहिती पडेल ह्या चक्कीबद्दल. तरी पण थोडंफार आहे ना आज तुमच्याशी मी शेअर करते. तर थोडंसं चक्कीबद्दलच सांगते. आता चक्की ना ही म्हणजे जर का तुम्ही गावात राहत असाल, तुमच्यापासून जर का बाजार वगैरे लांब असेल तर ही चक्की खूप उपयोगी आहे. पण जर का तुम्ही शहरात राहत असाल तर म्हणजे मी स्पष्टपणे आणि प्रामाणिकपणे तुम्हाला सांगेन की नका घेऊ ही चक्की. म्हणजे शहरामध्ये कसं सगळं बघा जवळजवळ असतं, आपण रेडीमेड पीठसुद्धा आणू शकतो आणि श चक्कीवरचं म्हणजे दळण जिथं काढतो ते पण बघा जवळ असतं. त्याच्यामुळे गरजेचे आहे असं मला वाटत नाही. पण जर का तुम्ही गावी राहत असाल, गावच्या ठिकाणी सगळ्या वस म्हणजे मार्केटवर सगळं लांब असतं, पण गावच्या ठिकाणी ही वस्तू खूप उपयोगी आहे. ह्याचे कारणं पण मी सांगते, कारण ही चक्की जी आहे ना साफ करण्यामध्ये बराच वेळ जातो. म्हणजे जेव्हा चालू करायची असते चक्की त्यावेळेस पण साफ करावी लागते आणि आपलं पीठ दळून झालं की पुन्हा ती चक्की साफ करून ठेवावी लागते. म्हणजे साफ करण्यामध्येच आपला बराच वेळ जातो. आणि कधीकधी काय होतं की काही पिठं आहेत म्हणजे तांदळाचं पीठ वगैरे आहे ना, ते घरभर सगळं उडतं आणि सगळीकडे मग पीठ पीठ होतं. आता ह्या चक्कीमध्ये की नाही मी फक्त गव्हाचं पीठ दळते आणि काहीतरी चण्याची डाळ वगैरे अशी दळली तर, बाकी इतर पिठं मी नाही दळत. आता इथे चालू करायच्या आधी सर्व जी चक्की आहे ती पूर्ण म्हणजे क्लीन करून घेतली मी. म्हणजे आपण कसं दळून झाल्यानंतर पण क्लीन करतो, पण तुम्ही समजा आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी पुन्हा दळायला गेलात तर अगोदर क्लीन करावीच लागते ना. कुठे ना कुठे ना ते पीठ आहे ना आतमध्ये चक्कीमध्ये अडकून राहिलेलं असतं. आणि जेव्हा आपण चक्कीची हालचाल करतो म्हणजे इकडे तिकडे बघा आपण फिरवतो ना चक्की, ट्रॉली आहे म्हणजे खाली चाकं आहेत त्या चक्कीला, तर ते अडकलेलं पीठ आहे ना ते पुन्हा पडतं ते चक्कीमध्ये आणि आतमध्ये टोके वगैरे असं काय काय झालं असतं. त्याच्यामुळे क्लीन करून तुम्हाला घ्यावीच लागतं. म्हणजे तुम्ही कितीही क्लीन करा तरी पण थोडंफार पीठ की नाही ह्या चक्कीमध्ये राहूनच जातं. आता मला ही चक्की आहे ना आपल्या एक ताई आहेत त्यांनी मला पाठवलेली आहे मुंबईहून. मी काही विकत घेतलेली नाही आहे कारण त्यांच्याकडे होती आणि त्या कशा जास्त वापरत नव्हता. तर त्यांनी मला फोन करून विचारलं की प्रिया तुला गावी उपयोगी पडेल, त्याच्यामुळे मग ही ना आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर मला ही वस्तू उपयोगी आहे, अगदी प्रामाणिकपणे सांगेन की मला खूप युजफुल आहे, कारण आमच्या इथे सगळं बघा लांब आहे त्याच्यामुळे. आता किमतीबद्दल म्हणाल तर सांगते मी, ह्या चिक्के चक्कीची किंमत म्हणजे अंदाजे मला वाटतं काहीतरी पंधरा ते वीस हजाराच्या आसपास असेल, म्हणजे वीसच्या आतच आहे. कारण मागे एकदा ना मी इथे टी व्ही बघा आपल्याला घ्यायची होती ना त्यावेळेस तिथे गेले होते ना, तेव्हा मी चौकशी केली होती, त्या दुकानामध्ये होती, तेव्हा मला ह्याची किंमत माहिती पडली. पण जर का खूप गरजेची असेल तरच तुम्ही ही विकत घ्या, नाहीतर नका विकत घेऊ, तुमचे पैसे उगाच वाया जातील. आपल्या कष्टाचे बघा पैसे असतात, खूप गरज असेल तर जरूर तुम्ही विकत घ्या. तर बाहेर चक्की चालू करत ठेवली आणि इथे बघा माझं जे हॉल क्लीन करायचं काम आहे ते चालू झालं. कुणालचे बाबा मला मदत करतात, कारण आता हे चार रूम आहेत, त्यांची झाडू वगैरे काढायची, त्यांची थोडीफार त्यांची बघा मदत असते. आणि बाहेर की नाही पाऊस वगैरे चालू होता, वाघ्या शेरू आले खेळून आणि त्यांचा असा दंगा. समोर तुम्ही बघताय दरवाजा बंद करून ठेवलेला आहे हॉलचा, कारण नाहीतर डायरेक्ट आतमध्ये घुसतात आणि मग चिखलाचे पाय वगैरे घरभर करतात. म्हणून मग दरवाजा बंद करून घेते आणि मग त्यांना पुसून वगैरे काढायचं. आणि मग भा म्हणजे ही बाहेरची जी पडवी आहे ना ते दोघंजण यायच्या आधीच क्लीन करून झालेली असते. आणि मग त्यांना पुसायचं, त्यांना बांधायचं वर, त्यांचं अंथरूण वगैरे पाणीवर त्यांना प्यायला दिलं की त्यांचं मग झालं, मग पुढचं काम करायला आपण मोकळे होतो. मग मला ना बऱ्याच वेळा अशा कमेंट असतात की ताई तुम्ही भाग्या आणि शेरू यांचं खूप अगदी मनापासून सगळं करता. तर खरी गोष्ट आहे, म्हणजे मला असं वाटतं की कुठेतरी काहीतरी गेल्या जन्मीचं देणं आपण लागतो आणि म्हणून ते ह्या जन्मी माझ्या आयुष्यामध्ये आलेले आहेत. आणि अशा काही गोष्टी आहेत घडलेल्या या तीन ते चार वर्षामध्ये, म्हणजे लॉकडाऊनमध्येच सांगेन मी की ह्यांच्याशी माझं नातं जे आहे ना ते घट्ट झालेले आहेत. म्हणजे हे मुके जीव होते म्हणून मी जिवंत आहे असं तुम्हाला मी सांगेन. अशा गोष्टी झालेल्या आहेत, काहीतरी शेअर करीन बघा मी नक्की. बापरे, बरं झालं ना लावून घेतली. हे बघा पीठ दळून झालं आणि आमच्याकडे लाईट गेलेली आहे. बरं झालं सकाळी सकाळी लावून घेतलं पीठ ते, नाहीतर आज पण राहिलं असतं. पाण्याची बाटली पण नाही घेतली मी. गाडीत आहे ना पाणी?
पाणी तुला आता लागतंय पावसातून.
लागतं मला प्यायला. तर आम्ही निघालो आता तराळ्यात जायला. दोन तीन वस्तू म्हणजे वाघे आणि शेरू यांचं चिकन संपलेलं आहे. त्यांना आता दुपारला की नाही म्हणजे नाही आहे चिकन. आज वार आहे ना, शुक्रवार आहे ना, दुकानावर कशी उघडे असतात, त्याच्यामुळे पटकन जाऊन ना घेऊन येते. दोन तीनच वस्तू घ्यायचे, पण खास यांच्या चिकनसाठी जावं लागते. चला निघूया. चला, दोघं पण आता झोपलेले आहेत. त्यांना सकाळी की नाही आता पेडिग्री दिली होती, मागे कुणालने आणलं होतं ना पॅकेट गेल्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे बरं पडलं. मग असं काही संपलं ना का पटकन मग ते त्यांना खायला देता येते. तर पटकन जाऊन घेऊन येते, तरी पण पटकन म्हटलं तरी पण अर्धा एक तास जाणार आहे आरामात. सगळी फुलं काढली. हे बघा बागेतली फुलं गाडीत ठेवली, इथे ठेवली असती तर पडली असती ना, हे बरोबर आहे. चला निघूया. तर अंदाजे पावणे बारा बाराच्या दरम्यान आम्ही घरी आलो आणि आल्या आल्या लगेच इथे जेवण करायला मी सुरुवात केलेली आहे. येते वेळी वाघे आणि शेरू यांच्यासाठी चिकन घेऊन आलो आणि दूध संपलं होतं ना, ते दूध बघा इथे आणलेलं आहे. म्हणजे अशा दोन तीन वस्तू जरी संपल्या तरी पण लांब मार्केटमध्ये बघा जावंच लागतं.
तर इथे चिकन कुणालच्या बाबांनी मला क्लीन करून दिलं आणि पटकन मग ते कुकरला ना लावून टाकलं. आणि त्यात मी काय काय टाकते ते पण तुमच्याशी शेअर करते. त्यात फक्त मी हळद टाकलेली आहे, पाणी टाकायचं. आणि कुकरमध्ये कसं पटकन होतं ना, एक तीन ते चार शिट्ट्या केल्या की छान असं ते चिकन आहे ना शिजून होतं मग. आणि वरचं जे सूप असतं ना पाणी पाणी, ते जरी त्या दोघांना प्यायला दिलं का आवडतं ते दोघांना पण, म्हणजे आवडीने ते पितात दोघंजणं, किंवा भातामध्ये मिक्स करून दिलं तरी पण चालून जाते. तर जास्त करून भात वगैरे आहे ना तोच त्यांना मी खायला देते, चपाती वगैरे कमी. आणि पेडिग्री पण आणलेली आहे कुणाने, ते पण जास्त देत नाही. कधीतरी असं कुठं जायचं असेल किंवा काही संपलं असेल चिकन वगैरे तरच त्यांना पेडिग्री दिली जाते, असे रोजच्या रोज नाही देत मी. जितकं माझ्याने होईल तितकं त्यांचं करायचं म्हणजे मी प्रयत्न करते.
अच्छा इथे हो हो गुंजू नको. तर बुडबुड चला जेवाय. एवढी मोठी उडी, एवढी मोठी उडी नाही मारायची, एवढी मोठी उडी नाही मारायची गुड्या. छान. चला गाई इथे आता कुकर थंड झाला ना जेवायला देते बसा इथे. चला गुड बॉय. तो वाघ्या कसा बसलाय बघ, वाघ्या कसा गुड बॉय आहे. चला बसा. आगाव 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 आगाव. चल बस, चल चला चला चला. काय फटका देणार नाही.
आणि आत्ता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. दुपारच्या नंतर जो पाऊस चालू झालेला आहे, बाप रे, तो थांबलेला नाही आहे. आता काही जास्त नाही वाजलेले आहेत बघा. हा असा पाऊस. हे असं ना इथे उभं राहायचं, आपली जी मागची पडवी आहे ना तिथे, म्हणजेच आपली गॅलरी, आणि असा पाऊस, हा जो समोरचा निसर्ग आहे ना तो बघत राहायचं, खूप छान वाटतं. मी म्हणजे मला जेव्हा पण वेळ असतो त्यावेळेस मी इथे येऊन उभी राहते काम करता करता. इतकं छान वाटतं, इतकं प्रसन्न वाटतं, सगळं थकवा असतो ना तो सगळं निघून जातो हे सगळं समोरचं दृश्य बघून. आणि आता मला घ्यायचं आहे, ते दोघं जण आता भुकतायत ना, म्हणजे मुली आहेत ना शाळेत मग आल्या, म्हणजे आरोही आणि मृण्मयी आहेत ना त्या, त्या इकडनंच जातात ना, आवाज त्यांना जरासा पण आला ना की त्यांचं सुरू होऊन जातं. आणि आता मला बनवायचे गुलाबजामुन. पॅकेट आणलेलं आहे, मागे डीमार्टला गेलो त्यावेळेस मी घेऊन आलेली इन्स्टंट गुलाबजामुन. तर झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते मी. पावसाचं हे पण वाढलं आहे इथे, मला वाटतं आवाज तुम्हाला येणार नाही ऐकायला. मस्तपैकी असा पाऊस. चला सुरुवात करूया. मी अजून वेळ आहे, थोड्या वेळाने करणार आहे मी, अजून वेळ आहे बनवायला.
आणि इथे संध्याकाळचं माझं चालू झालेलं आहे काम, म्हणजे चहा वगैरे संध्याकाळचा पिऊन झाला. ही जी फुलं आहेत ती बागेतली ना काढली होती, जाई जुईची फुलं बघा आहेत ती. आता जुईची फुलं माहिती आहेत, पण ती मोठी फुलं कसली आहेत ती मला माहीत नाही. पण त्याचा इतका सुगंध सुंदर आहे ना, त्या टोपलीमध्ये किंवा वाटीमध्ये असं भरून ठेवते मी किचनमध्ये आणि काम करता करता जो सुगंध दरवळतो किचनमध्ये, म्हणजे खूप प्रसन्न वाटतं. आणि इथे बघा आपले गुलाबजामुन तयार करायला सुरुवात केली आहे. हे जे पॅकेट आहे गिट्स कंपनीचं बघा पॅकेट आहे. आणि असे इन्स्टंट गुलाबजामुन ना बऱ्याच वेळा मी तयार केलेले आहेत, खूप छान बनतात आणि काय तर पटकन बनतात. तर एक दोन तीन टिप्स आहेत त्या तुम्हाला मी सांगते. तर इथे पॅकेट बघा फोडून घेतलेलं आहे आणि चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अगोदर तर. आणि वाटीभर दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा वाटी दूध भरपूर असं होतं, खूप होतं. हळूहळू दूध टाकत जायचं, एकदम नाही टाकायचं, जसं लागेल त्याप्रमाणे दूध टाकत जायचं. तुमच्याकडे जर का दुधाची पावडर असेल तर ती तुम्ही एक तीन ते चार चमचे ह्याच्यामध्ये ॲड करा. दुधाच्या पावडरमुळे जी चव येते गुलाबजामुनला अप्रतिम असते. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकलेली, नाही तर दरवेळेस जेव्हा पण मी गुलाबजामुन बनवते ना त्यावेळेस ही दुधाची पावडर जी आहे ना ते मी टाकतेच. तर इथे व्यवस्थित असं पीठ आहे ना मळून झालेलं आहे आणि थोडंसं त्यात तूप पण ॲड करायचं. मध्ये मध्ये पाव पाव चमचा थोडंसं तूप घ्यायचं, म्हणजे हाताला त्या ताटाला जे काही चिपकलेलं असतं ना ते सगळं निघून जातं अलगदपणे. आणि व्यवस्थित असे गोळे करून घ्यायचे. आता ह्या एका पॅकेटमध्ये चाळीस गुलाबजामुन बनतात, त्या आकाराचे मी छोटे छोटे गोळे बघा इथे करून घेतलेले आहेत. असे केले ना पटापट की म्हणजे लवकर लवकर होतात. मग आता त्या गुलाबजामुनला क्रॅक पडू नये, म्हणजे तडा जाऊ नये ना, म्हणून काय करायचं तर ही एक छोटीशी टिप समजा तुम्ही, थोडंसं हाताला घी लावून घ्यायचं. इथे तुम्ही तेलाचा पण वापर करू शकता, पण घी लावलं ना की अजून चव की नाही चांगलं येते, त्याच्यामुळे इथे मी घीचाच वापर केलेला आहे. तर तळाला म्हणजे तळ हाताला घी लावलं का ते पीठ ठेवायचं आणि अलगद अलगद आहे ना ते पीठ आहे ना गोल गोल फिरवत जायचं आणि छान प्रकारे असे गुलाबजामुन म्हणजे असे छान अशा साईजमध्ये गोल आकारामध्ये इथे पटकन तयार होतात. तर इथे माझे गुलाबजामुन जे आहेत ते छान प्रकारे वळून झालेले आहेत. आता वळून झाले गुलाबजामुन की इथे पाक करायला सुरुवात करायची. जर का तुमच्याकडे कॉटनचा कपडा असेल, व्हाईट कलरचा बघा कॉटनचा कपडा येतो, तो थोडासा ओला करायचा आणि त्या गुलाबजामुनवर जर का झाकून ठेवलात तर अजून छान, नसेल तर काही हरकत नाही. म्हणजे गुलाबजामुन सुकून जाऊ नयेत याच्यासाठी तुम्हाला ही एक टीप देते. तर इथे मी काही झाकून वगैरे ठेवलेले नव्हते कारण माझं सगळं रेडीच होतं. तर पाक तयार करण्यासाठी इथे अर्धा किलो साखर घेतलेलं आहे आणि सहाशे मिली पाणी घेतलेलं आहे. त्या बॉटल आपल्याकडे बघा इथे ना थंडाचे वगैरे त्या बॉटलचं माप परफेक्ट होतं सहाशे एम एलचं, तर त्याप्रमाणे इथे मी पाक करायला सुरुवात केली. त्यात थोडीशी वेलची पावडर टाकली. साखर विरघळल्यानंतर एक दोन ते तीन मिनटं चांगली जरा उकळी येऊन द्यायची त्या पाकाला आणि मग गॅस बंद करून टाकायचा. तर इथे माझा पाक तयार झाल्यानंतर इथे गुलाबजामुन तर तळायला सुरुवात केलेली आहे. आता हे जे गुलाबजामुन आहेत ते मी घीमध्ये म्हणजे तुपामध्ये तळणार आहे आणि तूप कसं जास्त असं गरम नाही करायचं. तूप किंवा तेल दोन्ही असेल तर चालून जातं, पण तुपामध्ये जर का तुम्ही तळला तर चव जी आहे ती अजून म्हणजे वाढते. त्याच्यामुळे इथे मी तुपाचा वापर केला आहे. मीडियम जे तूप जे आहे ना ते जास्त असं गरम नाही करायचं, म्हणजे हलकं असं मीडियम गरम करायचं. स्लो गॅस ठेवायचा आणि स्लो गॅसवरती अलगदपणे हे तळून घ्यायचे आपल्याला. म्हणजे जो चमचा म्हणजे झारा जो आहे त्याच्याने ते गुलाबजामुन आहेत ना ते असं हलवत राहायचं, सतत हलवत राहायचं, तर ते चारी बाजूनी चांगले असे शेकतात. आणि जर का आपण गॅस फास्ट ठेवला तर ते आतून कच्चे राहतात आणि वरून फक्त लालसर होतात. तर इथे सगळं माझं बघा रेडी झालेलं आहे, पाक पण आपला रेडी झालेला आहे, गुलाबजामुन पण तळून ज म्हणजे झालेले आहेत. आणि लगेच ते तळलेले जे गुलाबजामुन आहेत ते त्या पाकात टाकायचे. एक अर्धा ते पाऊण तास त्यात भिजत ठेवायचे आणि अर्ध्या पाऊण तासानंतर हे गुलाबजामुन आहेत ते तयार होतात खाण्यासाठी. तर इथे माझं सगळं म्हणजे प गुलाबजामुनचं सगळं रेडी करून झालं आणि मग मी इथे घेतलेलं आहे आमचं जेवण करायला. आज जेवणाचं कसं काही फारसं नव्हतं, खिचडीच करायची होती, त्याच्यामुळे पटकन इथे ना कुकरमध्ये खिचडी लावून घेतलेली आहे. आता अर्धा पाऊण तास बघा होऊन गेलेलं आहे, चांगले गुलाबजामुन असे फुलून आलेले आहेत. आणि हे मी आता काढलेले आहेत कुणालच्या बाबांसाठी. ते आता टेस्ट करून सांगतील ना कसे झालेत ते. आणि पाक बघा, पाकाचा रंग बघा तुम्ही. चला टी व्ही चालू आहे आमच्याकडे, हे घ्या. आयुष्य उठले दोघं जण, हे बघा हे बघा, ह्या दोघांना पहिला वास जातो.
तू शांत राहा.
दोघं पण जेवून खाऊन झालेले आहेत.
शांत राहा.
खाऊन बघतील ना, खरं खरं बोलायचं. पाक पाक कसा झालाय, पाक मेन असतो गुलाबजामुनमधला.
छान झालं.
मुरलाय का आतमध्ये?
परफेक्ट झालं.
हां खरोखर.
बरोबर.
चला तर गुलाबजामुन छानच होतात आमच्याकडचे. हा मागची तुम्हाला मी आठवण सांगते, म्हणजे मगाशी मी गुलाबजामुन करत होते ना त्यावेळेस मला ती गोष्ट लक्षात आली होती, म्हणजे सारखं मला ते आठवत होतं.
हे बघ कसे दोन गुलाबजाम बघ.
त्यावेळेस कुणाल ना होता इथे.
इथे दोन गुलाबजाम बघ.
ते बघा वाघ्या शिरून, अजिबात देऊ नका, गोड द्यायचं नाही त्यांना, अजिबात नाही द्यायचं. तर असेच मी हे ह्याच पॅकेटमध्येच गुलाबजामुन तयार केले होते आणि एका दिवसामध्ये गुलाबजामुन आमच्याकडे संपले होते, इतके त्या दोघांना की नाही आवडले होते, कुणालला आणि कुणालच्या बाबांना.
ए वाघ्या.
त्याच्यामुळे गुलाबजामुन हे छानच बनतात. फक्त मी ज्या टिप्स तुम्हाला सांगितलेत ना त्या तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने करा, छान होतो आपला पदार्थ.
हम्म.
आणि आता हे का बनवलं ते पण तुम्हाला सांगते. उद्या एक स्पेशल माणूस आमच्याकडे येणार आहे. आमचा आनंद म्हणजे तो आल्यानंतर आमचं घर कसं आनंदाने भरून जातो ना,
त्याच्यामुळे त्याच्यासाठी स्पेशल मी ही डिश आता बनवून ठेवलेली आहे. आता कोण आहे काय ते तुम्हाला मी सांगत नाही, ते तुम्ही ओळखा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर चला मग ताईनो, तोपर्यंत तुम्ही असं गेस करत राहा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत की कोण येणार आहे ते.
माहीत आहे सगळा.
मला वाटतं तुम्ही बहुतेक सगळेजण ओळखतीलच. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते.
माहिती आहे.
आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
गोड गोड शुभेच्छा.
हा.
गोड गोड शुभेच्छा मला.
<laughs>